महादेव, सगळ्यांना नमस्कार. तर खूप दिवसांनी आज ब्लॉग बनवते मी, कारण मध्ये बनवायचं मन करत नव्हतं, ब्लॉग वगैरे काहीच बनवायचं मन करत नव्हतं. खूप काही अशा गोष्टी असतात की त्याच्यापासून दूर राहिलेलंच बरं वाटतं थोडे दिवस. त्याच्यामुळं मी थोडंसं ब्लॉग वगैरे बंद केलं होतं. पण आता विचार करते की मी डेली ब्लॉग टाकू. आणि ब्लॉग टाकायचं कारण हे आहे की आता Anvi पण शाळेत चालली आहे, तर त्याला काय करू नको, त्या बुकच्याच पाठीमागं लागली आहे. तर Anvi पण आता शाळेत चालली आहे, तर माझी खूप धावपळ वगैरे होती. आणि आज Anviच्या शाळेत गेलते मी. आज तिच्या ह्याच्यामध्ये कार्यक्रम होता गुरुपौर्णिमेनिमित्त. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. होय Anvi, गबस्ती का नाही आता तू त्याच्यावर लिहू नको, ती नवीन पुस्तक आहे त्याच्यावरच लिहिती ही पोरगी. पण Anvi, तू कुठल्या क्लासमध्ये सांग बरं?
नवीन क्लास.
नाही, क्लास LKG. कुठल्या क्लासमध्ये? तर Anvi आहे आता LKGमध्ये टाकलं तिला मी डायरेक्ट, नर्सरी वगैरेमध्ये टाकलं नाही. पण ऑलरेडी तिला येत होतं ABCD वगैरे पूर्ण लिहिता वाचता, त्याला तिला शिकवलेलं आहे पूर्ण. मग उगाच वर्ष वाया घालवायचं कशाला, म्हणून तिला डायरेक्ट LKGमध्ये टाकलं. तर आता रोज शाळेत वगैरे चालली आहे. शाळेचा लुक एक दिवशी मी नक्की तुम्हाला दाखवेन. कसं आहे, दाखवायचं मन नाही करत, कारण खूप लोक काही जण जवळचे असतात, कारण आमच्याच ह्याच्यामधले बघतात व्हिडिओ. त्याच्यामुळे मला त्यांच्या असं फुकटचं त्यांना दाखवायला आवडत नाही, आपल्या सबस्क्रायबरना दाखवायचं. खरं तर हे चॅनल बंद करून एक नवीन चॅनल ओपन करायचं असं चाललं होतं, पण एवढे सबस्क्रायबर असून अचानक चॅनल बंद करावं असं वाटत नाही. आणि घरचे काय म्हणतात, घरचेच आता काय बोलायचं त्या तसल्या लोकांना, म्हणून मला काय दाखवू वाटत नाही याच्यावर, म्हणून थोडे दिवस बंद ठेवलं होतं मी. उगाच फुकटचं बघायचं आणि कमेंट पास करायची ही त्या लोकांची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हणून मला दाखवायचं नव्हतं. पण हे असल्या लोकांना घाबरून काय उपयोग नाही आहे, म्हणून मी गप बसले. तर चला आता रोज ब्लॉग येतील आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.